नमस्कार मंडळी, ही रेसिपी अशी आहे की कोणालाही कळणार नाही की हे thepla कशापासून बनलेत. हो मंडळी, हे बनले आहेत दुधीपासून. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर माझ्याकडे अर्धी दुधी होती, त्याची भाजी कोण खाईना म्हणून तो मी घेतला, त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता तो आपण खिसून घ्यायचा आहे. अजिबात कोणालाही कळणार नाही, इतका अप्रतिम लागतो. सोबतच आपण भरपूर अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. आता त्यामध्ये एक मोठा चमचा भरून तीळ घालायचे आहेत पांढरे. इथे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची मी पेस्ट करून घेतली होती, थोडीशीच होती म्हणून पाणी घालून केलेली होती. एक चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. आणि तुमच्याकडे अजून कोणते मसाले असतील तर तुम्ही घालू शकता, काही हरकत नाही, पण मी मुलांना द्यायचे म्हणून कमी तिखटाचे केले आहेत. अर्धा चमचा जिरे, 2 चमचे कसुरी मेथी. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर आपल्या आता ताज्या भाज्या येतात, म्हणजे ताजी मेथीची भाजी असेल किंवा कोणतीही भाजी तुम्हाला ॲड करायची असेल तुम्ही करू शकता. एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून आपण हे छानपैकी मळून घ्यायचं आहे. सो मंडळी, मळताना सर्वप्रथम आपण ह्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण सगळे इंग्रेडियंट्स ओलसर आहेत. अगदी थोडंसं पाणी घालून आपण हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट ह्याच्यासाठी मळायचं आहे कारण नंतर दुधी त्याचं त्याला पाणी सोडतं आणि आपलं जी कणिक मळलेली असते ती सैलसर होते, म्हणून आपण अगदी थोडंसं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण हे thepla करायला घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कणिक पुन्हा सैलसर होणार नाही. तर इथे मी एक मोठा पिठाचा उंडा घेतलेला आहे आणि त्याची मोठी अशी चपाती किंवा thepla लाटून घ्यायचा आहे. सो मंडळी, मी इथे मुलांना डब्याला देण्याकरता बनवले होते म्हणून असे छोट्या छोट्या आकाराचे त्यावर प्लेट ठेवून thepla करून घेतले होते. अगदी पातळ, तुम्ही जितकी पातळ लाटू शकता तितके पातळ ह्याने लाटता येतं, अजिबात त्रास होत नाही किंवा तुटत नाहीत, फुटत नाहीत. तुटले तरी काही हरकत नाही तो, किंवा तुम्हाला अशा प्रकारे नको असतील तर तुम्ही तुम्हाला हवे त्या आकाराचे इथे करू शकता. तर इथे एकसोबत 3 झाले होते आणि पॅनसुद्धा गरम झाला होता. मस्तपैकी पॅनवर एकसोबत तिन्ही thepla टाकले आणि आलटीपालटी करत करत भाजून घेतले. सो मंडळी, सर्वप्रथम आपल्याला अजिबात तेल नाही लावायचं. अजिबात तेल न लावता दोन्ही बाजूने एकदा एकदा पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा, आपली ही प्रथम म्हणजे पहिली स्टेप पलटी करायची. पुन्हा थोड्या वेळाने दुसऱ्या बाजूला सुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि नंतर तेल किंवा तूप लावून मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे thepla जसे मेथीचे thepla असतात ते 7 ते 8 दिवस टिकतात, तर हे सुद्धा 7 ते 8 दिवस टिकतात आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात मंडळी. खरंच सांगते, खूप चविष्ट लागतात. एकदा नक्की नक्की ट्राय करा.
आत्ता मंडळी तयार आहेत आपले मस्त असे दुधीचं thepla. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे. एकदा नक्की नक्की ट्राय करा.